180ला आहे हा.
हा 180ला बघू शकता. कलर बघा किती भारी.
बोला. हे तुम्हाला 150 रुपयाला भेटेल.
150 रुपयाला 12. मस्त फॅन्सी आहे तो.
आणि हा सर्व 50 रुपये, 50 रुपये.
50 रुपयाला फक्त. 100 रुपये पूर्ण पॅकेट.
100 रुपयाला पूर्ण पॅकेट.
वा, भरपूर ओरिजिनल वाटतं. ओरिजिनल किती लागले? बटरफ्लाय दिले, खूप छान असेल.
क्वालिटी क्लिप्स आहे, सर्व कोरियन माल आहे.
हां हां, हे पण बघू शकता.
असा येणार. हे तुम्ही फोटो दाखवा.
हे ह्याच्या दोन लाईन एका वेळी घ्यायच्या. तर मित्र, समोर बघू शकता हा कुर्ला स्टेशन आहे. एक 2-3 मिनिटाच्या अंतरानंतर हा शॉप आहे. इथे समोर बघू शकता एक A1 Bismillah Nagori चहा पण आहे, त्याच्याच समोर शॉप आहे. तर नमस्कार मित्र, मी harshadsakharkar, harshadsakharkarvlogs या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्र, आज आपण आलो आहोत कुर्ला वेस्टला. इथे ना लेडीज लोकांचे MK collection म्हणून शॉप आहे. इथे लेडीज लोकांचे तुम्हाला पूर्ण क्लिप वगैरे, हेअर बँड वगैरे होलसेल आणि रिटेल प्राईसमध्ये इथे पाहायला मिळणार आहे. खूप छान असा शॉप आहे. तर तो आपण आज एक्सप्लोर करणार आहोत. बॅक साईडला तुम्ही बघताय सगळ्या ह्या क्लिप वगैरेच्या व्हरायटी छान छान लागलेल्या आहेत. तर कोणतीच न वाट बघताना मित्र, आजच्या सुंदर अशा व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तुमच्या शॉपचं नाव सांगा पहिले.
MK collection Kurla, Kurla West 5 road 80A, आपला बिस्मिल्ला नगोरीच्या समोर.
Kurla. Address कसा येतो इथून? हां ठीक आहे. दाखवा तुमच्याकडे कोणत्या कोणत्या व्हरायटीचे क्लिप वगैरे आहेत आणि कमीत कमी काय रेंज आहे ती सांगा आम्हाला.
3 रुपयापर्यंत स्टार्ट आहे आणि 50 रुपयापर्यंत आहे.
हां, म्हणजे आता हा 3 रुपयाला एक सिंगल पडतो का?
हो हो,
आणि हा पूर्ण पॅकेट म्हटलं तर कितीला मिळेल?
म्हणजे वेगळं वेगळं आहे प्राईस.
वेगवेगळे व्हरायटी आहेत.
ओके
हे बघू शकता रोजमध्ये. ठीक आहे, हे प्रत्येक ह्याची वेगवेगळी प्राईज आहे.
जी,
ठीक आहे, व्हरायटी बघू शकता तुम्ही. ठीक आहे, ह्याच्या दोन लाईन एका वेळी घ्यायच्या का?
हो.
का सिंगल एक? हा कितीला स्ट्रीप पूर्ण?
नाही नाही, सिंगल सिंगल नाही भेटत, पॅकेट पॅकेट भेटत. हे तुम्हाला 250ला पडेल सर्व सर्व पॅकेट.
250ला पडेल. हे सर्व का? सर्व 250ला. हे फायबर मटेरियल आहे ना?
हो, एकदम छान क्वालिटी कोरियनमध्ये आहे.
ठीक आहे,
हा सर्व ओके, कोरियन इंडियन सर्व.
कोरियनमध्ये. हां, कोरियनमध्ये. ठीक आहे, नेक्स्ट दाखवा. हे मोतीसारखे आहे का मटेरियल? हे कशी स्ट्रीप बोला?
200 रुपयाला हो, पूर्ण पॅकेट.
200 रुपयाला. ठीक आहे. किती एक डझन आहेत का यामध्ये?
हो, डझन.
एक डझन आहे. ठीक आहे, नेक्स्ट बघूया. हे पण मोतीसारखं आहे.
तुम्हाला 100 रुपयाला, 100 रुपयाला.
100 रुपयाला आहे पूर्ण. वा, ठीक आहे. नेक्स्ट. हां, ह्याची काय प्राईस बोला?
हे तुम्हाला 150 रुपयाला भेटेल 12 पीस.
150 रुपयाला पूर्ण पॅकेट.
आणि तुम्हाला आणि तुम्ही जर होलसेलमध्ये घेतले त्यांना कमी होईल, होलसेलमध्ये कमी पडेल तुम्हाला.
हां, होलसेलमध्ये कमी पडणार असं. आणि समजा सिंगल पीस समजा घ्यायचं म्हटलं, हां हां, क्वांटिटीमध्ये घेतलं कमी होणार.
क्वांटिटी जर तुम्ही घेतले ना क्वांटिटी, मग कमी होईल. हो,
आणि मी काय बोलतो, तुमचा इंस्टाला पेज वगैरे आहे का?
त्याचा पेज पण आहे माझा MK collection Kurla, आणि माझा यूट्यूब चॅनल पण आहे MK collection Kurla.
हां हां हां, Kurla. समजा कोणी कॉन्टॅक्ट आपला तुमचा कॉन्टॅक्ट नंबर देतो स्क्रीनवर, तर तुम्हाला होलसेलमध्ये जरी ऑर्डर पाहिजे तर तुम्ही कुरिअर वगैरे करता, देता ना?
करू शकतो, कॉन्टॅक्ट नंबर पण मी टाकतो. देईल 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 देईल. आमच्या होलसेलचं मेन काम आहे.
असं ना. ठीक आहे, दाखवा बघू नेक्स्ट काय. थांबा, हे बघूया.
हेअरबँडमध्ये व्हरायटी आहे, हेअरबँडचं सर्व व्हरायटी.
हेअर बँडच्या आपल्या सर्व व्हरायटी दाखवा पहिले.
हे तुम्हाला 20 रुपये पीसपर्यंत स्टार्ट आहे, पीसपर्यंत स्टार्ट आहे.
हे 20 रुपये पीसपासून स्टार्ट आहे. हे वाला रोजचं
हे पण 10-5 रुपये सगळं वेगळं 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 5 रुपयापर्यंत स्टार्ट आहे आणि 60 रुपयापर्यंत आहे मॅक्झिमम रेट 60 रुपये.
असं, म्हणजे मिनिमम तुमचे 5 रुपयापासून स्टार्ट आहे तर असं मॅक्झिमम आहे. अजून काय अशा गोष्टी आपण चांगल्या, हे रोज दाखवा कसं बोललं.
रोज पण तुम्ही बघू शकता.
म्हणजे आपला जर धंदा वगैरे करायचा इथून होलसेलमध्ये घेऊन पण आपण करू शकता.
एकदम करू शकता.
म्हणजे आपले जर व्ह्युअर्स जर आले तर तुम्ही कमी जास्त प्राईस करू शकता इथे.
एकदम एकदम होलसेल लावेन त्याला भाव.
असं.
होलसेल भाव वेगळा आहे.
हां सर.
ओके.
बाकी फायबरमध्ये वगैरे कसे आहेत ते क्लिप?
फायबरमध्ये पण आहे बघा. 150 रुपयाला पाकिट आहे जर तुम्ही सिंगल घेतले तर, आणि होलसेलमध्ये वेगळा रेट आहे.
150 रुपयाला पॅकेट. हां हां, वेगळा रेट आहे. ठीक आहे.
क्वालिटी बघा, बटरफ्लाय आहे, क्वालिटी क्लिप्स आहे, सर्व कोरियन माल आहे एकदम.
हे बघू शकता बटरफ्लाय दिलेत, खूप छान असेल. हां हां, म्हणजे धंदा वगैरे करायचा असेल ना तर तुम्ही नक्की इथे होलसेलमध्ये घेऊ शकता है ना.
एकदम एकदम भाऊ, एकदम.
व्हरायटी पण खूप सारे आहेत. तुम्हाला स्वतःला पण माहिती नसेल की इथे किती टाईपच्या व्हरायटी आहेत है ना.
किती टाईपची व्हरायटी, मोस्ट व्हरायटी.
असं. हां, हे बघूया ना, हे डायमंडमध्ये दाखवा, हे डायमंड सारखं दिसतं ते.
चांदीवाली दाखव. हा हा वाली दाखव.
हां दाखवा ना.
हा बघा तुम्ही पर्ल्समध्ये हे वे आपला क्या बोलतो क्राऊन टाईप आहे.
हां हां, क्राऊन टाईप.
हो, आणि हे पण बघा तुम्ही, पण बघा तुम्ही छान बघा.
नंतर हे डायमंडसारखं सर्व फॅन्सी मटेरियल आहे, म्हणजे बघून माणसं येणारच घेणारच आहे ना.
हो, येणार. हो हो, धन्यवाद धन्यवाद.
हां नक्कीच.
हे पण तुम्ही बघू शकतो.
हे पण भारी आहे डिझाईन.
आणि सिम्पल मध्ये पण आहे. सिम्पल मध्ये जे नाही का स्कूलसाठी मुलींना नॉर्मल 50 रुपयाला पाकिट येणार.
हां, स्कूलसाठी सिम्पलमध्ये. हे नॉर्मल कितीला येणार? एक डझन आहे टोटल. 50 रुपयाला पॅकेट, पूर्ण पॅकेट 50 रुपये.
एक तुम्ही सिंगल घेतले तर, आणि होलसेलमध्ये कमी होणार.
अजून पण कमी होणार. ठीक आहे. आज
असं आहे. हे मी उघडून दाखवतो एक पीस. करा चालू करा.
हे उलन टाईप आहे.
हे चालू.
हां चालेल.
हे बघा, असं छान क्वालिटी बघा.
हां, हे रबर बँड सारखं. हां, क्वालिटी पण स्ट्रेचेबल आहे.
हो, आणि याच्यामध्ये कलर पण भेटतो तुम्हाला.
हे पूर्ण पॅकेट घेतलं तर कितीला मिळणार?
पूर्ण पॅकेट तुम्हाला 250 रुपयालाच फक्त भेट, एकदम होलसेल.
250 रुपयाला पूर्ण पॅकेट. असं. पण नाही, क्वालिटी मस्त वाटली बघायला. त्यामध्ये भरपूर व्हरायटी आहेत, बघू शकता. कलर तुम्हाला जेवढे हवे तेवढे कलर तुम्ही घेऊ शकता.
अरे रखेंगे ना भाई, है ना.
हे पण बघू शकता.
असं येणार. हे तुम्ही फोटो दाखव.
हे बघा, असे फोटो मध्ये आलेत ना तसे हे क्लिप वाटणार.
असं फोटोमध्ये जसं हेअर बँड्स
हेअर बँडचे नाही, क्वालिटी पण चांगली आहे उलनसारखी.
कम्फर्टेबल असतात हे, कोणी पण घालू शकतो, कोणी पण घालू.
हां हो हो, हवे तेवढं स्ट्रेचेबल होणार ते लावून.
हो हो, तसं.
हे अजून कसं बोललात?
हे पिन आहे, हेअर पिन आहे.
पिन आहे त्या. हे सिंगल स्ट्रीप पूर्ण.
सिंगल
हे कितीला मिळणार अंदाज?
अंदाज तुम्हाला 150ला पाकिट होलसेल.
150ला. मस्त आहे. हवे त्या ड्रेसवर मॅचिंग तुम्ही लावू शकता ना.
एकदम एकदम.
ठीक आहे.
हे कोरियन आहे.
कोरियन आहे पण.
हे तुम्हाला 40 रुपयाला भेटेल पूर्ण पाकिट.
40 रुपयाला. कोणता मटेरियल आहे अंदाज?
अंदाज मेटल आहे,
मेटलच आहे. ठीक आहे.
छान क्वालिटीमध्ये.
40 रुपयाला भेटेल, कोणते पण व्हरायटी घ्या.
हो, छान क्वालिटीमध्ये, खराब नाही होत जल्दी. हे पण बघा तुम्ही, चमकीवाले पण आहे.
त्यापे ब्रायडलसाठी वगैरे चांगलं आहे ना.
हो हो,
हे 6 आहेत.
ठीक आहे.
हे पण मिनिमम प्राईसमध्ये मिळेल है ना.
हो, एकदम एकदम.
हे जरा फॅन्सी वाटते. हे कितीला असेल?
हे तुम्हाला
120 का असं.
120ला येणार हा, आणि हा सर्व 50 रुपये, 50 रुपयाला एक.
हां हां, 50 रुपयाला फक्त. बघू शकता 50 रुपयाला एक.
हो,
हे हेअर्स आहे ना.
होलसेलमध्ये कमी होईल एकदम एक 50पेक्षा पण कमी करणार.
होलसेलमध्ये अजून 50पेक्षा पण कमीला मिळेल. बघू शकता मित्र, 50पेक्षा पण कमीला मिळेल. व्हरायटी बघू शकता किती छान छान आहे.
हे बघा या. त्यानंतर एक क्लिपचं सांगा एकदा. ह्यात प्रत्येकाचे वेगवेगळे 50मध्ये मिळेल.
50, 50 रुपये, 50 रुपये सर्व, सर्व 50 रुपये.
हो का? खूप असंख्य टाईपच्या व्हरायटी आहेत.
एकच भाव, एकच.
हां, सर्व 50मध्ये.
हो, हेच हेच.
मस्त. हां हां फायबरचे
हा पण 50.
साडी पण घेतला कोणत्या पण टाईपचा 50.
हो, साडेतीन कोणता पण.
बघा वेगवेगळ्या टाईपमध्ये आहेत.
आणि व्हरायटी बघा तुम्ही, चांगली व्हरायटी गुलाबात, गुलाब आहे त्याच्यात.
हो हो, गुलाब आहे, हार्टमध्ये दिलं आहे.
हे बघा बटरफ्लाईज आहे बघा.
मस्त आयुर्वेदा शेपमध्ये. हे बघा इथं पण गुलाबमध्ये.
हो,
ठीक आहे. हे बघा, हे फ्लॉवरमध्ये पण, हे पण 50 रुपये, फक्त 50 रुपयामध्ये.
हे पण टाकलं.
हे काय, हे कसं? हे पण डझनमध्ये आहे का?
हे 30 रुपयाला पॅकेट येणार, म्हणजे 12 12, 30 रुपयाला 12
हा, कितीला? 30 रुपयाला 12. मस्त. 30 रुपयाला 12.
12.
मस्त फॅन्सी आहे थोडं ना. कितीला पडेल हा रिटेलमध्ये सांगा?
ओरिजिनल तुम्हाला 100 रुपये ओनली.
100 रुपयाला फक्त. होलसेल घेतलं तर अजून कमी होणार. बघू शकता क्लिप छोटे छोटे आपण हेअर असे स्टायलिश करतो ना त्याला लावण्यासाठी.
अजून कमी होणार, अजून कमी होणार.
हे बघू शकता ह्याच्यामध्ये बटरफ्लाय छोटे छोटे.
पण तुम्ही बघा कलरमध्ये
तुम्हाला हवे ते कलर यामध्ये भेटेल. बघा
जी
असं.
मॅट
हे बघू शकता मित्र, मेटलमध्ये क्लिप आहे. ह्याची तर लाईफ अजून जास्त आहे.
मेटल क्लिप ना खाली खाली जास्त नाही का बघा.
खाली पण आहेत ना अजून. ठीक आहे. 150मध्ये भेटेल पूर्ण पॅकेट.
हो, 150मध्ये.
आणि व्हरायटी बघा किती भारी. हा फॅन्सी आयटम आहे.
हा बघा, हे दोन कलर आहे, असं तुम्ही हेअर डेकोरेट करू शकता बघा.
हा हा तर मस्त आहे, हेअर सारखं कलर. हां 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 हे काय वरती दिले ना त्या टाईपमध्ये.
हो,
ठीक आहे. 150मध्ये अजून काय पाहिजे?
ओके, चालतं.
हे बघू शकता. हे पॅकेट कितीला आता मिळेल?
हा बघा, युनिक आयटम दाखव भाऊ मला.
पण भारी. हे पण जास्त यूज करतात लोक आपले गावाले.
हा, 300 रुपये,
हा बटरफ्लायचा
300 रुपयाला पूर्ण येणार तुम्हाला दम.
पूर्ण 300 रुपयाला. मस्त आहे.
ओके, MAQ brand बोले क्या, बोले क्या?
हे बघा, हे त्यांचं स्वतःचं मटेरियल आहे. नाही,
पुणे. हे बघा, हे आमचं स्वतःचं प्रॉडक्ट आहे MAQचं आणि यांच्यामध्ये व्हरायटी पण आहे.
हां, हे स्वतःचं प्रोडक्ट आहे यांचं.
फ्लावर्स पण तुम्ही बघू शकतो.
मस्त.
आणि आत्ता हा न्यूली लॉन्च झाला आहे मोठ्या साईजमध्ये आमचं.
चांगला मटेरियल आहे हे पण.
एकदम एकदम स्वस्त भाव, कमी कमीच रेटमध्ये भेटेल. कलर्सची व्हरायटी पण तुम्ही बघू शकता.
तर कलरची पण व्हरायटी अजून भरपूर वेगवेगळ्या कलरमध्ये. हे यांचं स्वतःचं प्रोडक्ट आहे बोलतो.
हो, आमचं स्वतःचं प्रोडक्ट आहे MAQ.
मस्त.
चला
चालेल का? ट्रान्सपोर्टमध्ये काय असेल? किती आहे त्याच्यामध्ये?
तरी पण बघा तुम्ही, 12 येणार आणि डिझाईन आहे.
अच्छा, 8 12 आहेत. एक डझन कितीला पडतील अंदाज?
एक डझन तुम्हाला 50 रुपये आणि होलसेलमध्ये कमी होईल.
50 रुपयाला फक्त. एक डझन 50 रुपयाला फक्त. अरे वा, भारी.
50 रुपयाला 12 पीस आहे आणि अजून कमी होईल.
बघू शकता, ट्रान्सपरंट आहे.
सिम्पलमध्ये पण तुम्हाला व्हरायटी भेटेल चांगली.
हो, हे पण त्यांचे MRK स्वतःचा प्रोडक्ट आहे.
तुम्ही बघू शकता वुडनमध्ये.
आणि हे बघा उडानमध्ये.
हो, MRP
हा दादा कितीला पॅकेट मिळेल अंदाज?
30 रुपयाला, 30 रुपयाला एक होलसेलमध्ये, म्हणजे जास्ती क्वांटिटी तुम्ही.
30 रुपयाला फक्त. असं. हां हां. आणि फणी वगैरे सांगा ना मला.
फणी,
हा, हे फणी कशा? फणी पण जास्त लोक वापरतात हल्ली.
याला फणी बोलतात का?
हा, फणी बोलतात. आप कंगी, कंगी क्या क्या बोलते?
हो, आता कळलं मला.
हा, फणी.
कंगा, आता कंगाच बोलताय.
हा, कंगा. हां हां. हे कसे असं पूर्ण सेट घ्यायला लागेल का?
हो हो, हे तुम्हाला 100 रुपयाला 12 येईल एकदम होलसेल.
100 रुपयाला 12. भारी आहे. हा, कोणती पण घ्या, 100 रुपयाला 12. हे बघा, वेगवेगळ्या टाईपमध्ये पण फणी आहेत तिथे.
कंगे पण आहे, वेगवेगळे पण
हे बारीकवाला आहे. हे कसे?
ते पण आहे. ते 50 रुपयाला 12.
50 रुपयाला. हां, छोटं आहे थोडं. ठीक आहे.
फक्त फक्त 20 रुपये.
20 रुपयामध्ये बघा किती पूर्ण पॅकेट 20 रुपये.
पूर्ण होलसेलचा
मस्त. हे पण हे आहेत का?
180ला 12 आहे, नवीन माल आलाय,
हां, मस्त आहे व्हरायटी हे पण ब्लॅकमध्ये. 120ला 12. हे बघा, हे पण युनिक आहे इथे.
युनिक माल आहे.
कसं आहे पॅकेट अंदाज?
100 रुपये.
100 रुपयाला फक्त. वा, डायमंड आहे बघू शकता, डायमंडमध्ये वेगळ्या पॅटर्नमध्ये.
हा पण सेम बघा, दुसरी डिझाईन वेगळ्या पॅटर्न.
हे काय 100 रुपये पूर्ण पॅकेट.
100 रुपयाला पूर्ण पॅकेट.
वा, भरपूर क्वांटिटी आहे, पूर्ण उरतील. हो, होलसेलमध्ये येतं 100 रुपयाला. ह्या पिना बघा, इथे पितळी आहेत का या ब्रासमध्ये आहे ना, का कोट आहे पितळी पण? हां, कोट आहे. ह्या पिनांचे पण ही बघू शकता, वेगवेगळ्या कलरमध्ये दिलेत. हा पूर्ण बंच कितीला येईल अंदाज घेतला तर?
100 रुपये.
100 रुपयाला. ठीक आहे,
आणि होलसेलमध्ये जर का 180ला आहे हा,
कमी होईल अजून. हा 180ला बघू शकता, कलर बघा किती भारी आहे.
नवीन व्हरायटी.
ह्याच्यात आणि ह्याच्यात जमीन आसमानचा फरक आहे. फॅन्सी आहे मस्त. 180ला पूर्ण पिना.
आणि याच्यामध्ये दोन कलर पण आहे
अजून कलर पण आहे बघूया.
बघा तुम्ही, कॉपर, गोल्ड आणि सिल्वर.
हे बघा, हे कलर पण आहे. मस्त.
स्टार्ट आहे. हळदी कुमकुमची वस्तू पण भेटते,
हो हो, हे पूर्ण सेट मिळतो का?
पूर्ण सेट पण आहे.
हां, हे कशा हार्टमध्ये आहे? हे गिफ्ट वगैरे द्यायला मस्त आहेत लहान पोरांना, रिटर्न गिफ्ट वगैरे असतं ना बड्डेला.
हा 120ला, 120ला, हा 120ला पूर्ण पॅकेट.
120ला सिंगल, होलसेलमध्ये तर अजून कमी मिळेल. मस्त आहे, ही पण क्वालिटी चांगली वाटते याची. हे छोटा, हे कोरियन क्वालिटी 250ला मस्त आहे.
हे बघा तुम्ही, कोरियन क्वालिटी 250ला आहे,
मटेरियल जरा मजबूत आहे, बघू शकता किती छान असं रोज आहे, ओरिजिनल वाटतं, ओरिजिनल. कितीला येईल पॅकेट हे पूर्ण?
400 रुपयाला बघा.
400 रुपयाला. मस्त पण आहे.
जरा मार्क आहे, क्वालिटी आहे 12.
हे 12 असतील मला वाटतं. हां, हे बघू शकता वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहेत. तुम्ही जर होलसेलमध्ये घेताय ना तर तुम्हाला अर्धे प्राईजमध्ये मिळतोय जवळजवळ, है ना? ठीक आहे. काय नाव बोला तुमचं?
मेरा नाम धर्मेंद्र है.
धर्मेंदर.
हाँ.
हे धर्मेंदर आहेत, हे इथे आहेत ना 2 वर्षापासून इथे वस्तू घ्यायला येतात.
हाँ, 2 साल से इधर माल भरने आता हूँ.
कशा व्हरायटी असतो?
बहुत मस्त दुकान है, माल भी अच्छा है.
हां
जो जहाँ गिराता हूँ फटाक से बिक जाता है, माल में कोई कमी नहीं आता.
हां.
सब.
तर मित्र, अशा प्रकारे सुंदर असं कलेक्शन तुम्हाला दाखवलं या ब्लॉगमार्फत. आजचा सुंदर असा व्हिडिओ कसा वाटला कमेंटवर नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला पुन्हा एकदा नवीन अशा सुंदर अशा व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.